अहिराणी गाणं लाजाळून झाड. खडक वर उगण लाजाळून झाड, नई घाल पाणी तरी हिरवगार. तुले रे हात लाया हळूच कण, तुले कसं रे कळन. बारीक बारीक पाला एकमेकले भेटना. लाजाळू तू काबर लाजस, माणसले दखीसन खाल मान रे घालस. लाजाळू तू शेरे पवित्र, तुले लाया रे हात, तू गोळा व्हस एकत्र. माणसले नाही लाज, तो कधी नाही रे लाजत. निसर्गना पोटी जन्म तुना, कसाले तू लाजना. लाजाळू झाड माले आवडस फार, हिरवं हिरवंगार बारीक फुलं डोकावर. लाजाळू झाड तू काबर लाजस, तुले कोणी पाणी पाजाले येस. कोणी लाया हात उभा राये ताट, वाट ना वाट सारू तुनाकडे रे दखस. त्याले दखीसन तू कसाले लाजस, त्याले दखीसन तू कसाले लाजस. लाजाळून झाड कसाले लाजस. माझी कविताला सबस्क्राईब करा, लाईक.